नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आले तीन हजार शहाण्णव क्विंटल, किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आठशे क्विंटल, किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आलेली एकशे दहा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे पंच्याण्णव, कमाल दर आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आलेली सव्वीसशे क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे ऐंशी, कमाल दर आहे चार हजार चारशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे ऐंशी रुपये.